नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, 24 मार्च रोजी आहे होळी पौर्णिमा. या दिवशी 5 चुका आपण चुकूनही करायच्या नाहीत, यामुळे मोठं नुकसान हे होऊ शकतं. तर कोणत्या आहेत त्या 5 गोष्टी, चला जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. होळी पौर्णिमा म्हणजेच फाल्गुन पौर्णिमा प्रारंभ होणार आहे 24 मार्च रोजी सकाळी 9:54 तर समाप्त होणार आहे 25 मार्च रोजी दुपारी 12:29. भारतीय परंपरेनुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे 25 मार्च रोजी पौर्णिमा तिथी असून होलिका पूजन मात्र 24 मार्च रोजी प्रदोष काळानंतर करण्यात येणार आहे. 25 मार्च रोजी धुलिवंदन आहे. होळीचे पूजन पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून आपण करायचे आहे. 3 किंवा 4 फेरे मारून कच्च्या धाग्याने बांधून होळीचे पूजन हे केले जाते. त्यानंतर शुद्ध पाणी आणि पूजेचे एक एक साहित्य आपण होळीला अर्पण हे करत असतो. पूजेनंतर पाण्याने अर्घ दिले जाते. त्यानंतर आपण होळीचे मनोभावे पूजन हे करत असतो. प्रत्येक गावानुसार, प्रत्येक घरानुसार होळीच्या पूजनाची पद्धत, परंपरा थोड्याफार फरकाने वेगवेगळी असू शकते. परंतु मंडळी, सर्वांसाठीच एक गोष्ट मात्र लागू आहे आणि ती म्हणजे होळीच्या दिवशी चुकूनही या गोष्टी आपण करायच्या नाहीत. असे सांगितले जाते की ह्या चुका शक्यतो आपण टाळायच्या आहेत. तर कोणत्या आहेत त्या चुका? पहिली चूक म्हणजे होळीच्या दिवशी असा गैरसमजही आहे की आपण जे लाकडं किंवा गोवऱ्या यांनी होळी पेटवत असतो ते चोरून वगैरे आणले जातात. असं न करता होळी दहन आपण करावं. दुसरी गोष्ट म्हणजे कचऱ्याची होळी करू नये. तसेच खूप मोठी होळीसुद्धा आपण करायची नाही की चांगल्या मोठ्या लाकडांची होळी आपण करायची नाही. त्यासाठी शेणाच्या गौऱ्यांचाच वापर आपण करावा. त्याचप्रमाणे holika dahan करताना निसर्गाची हानी होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायला हवी. तिसरी गोष्ट म्हणजे होळीच्या दिवशी मांसाहार, मद्यपान हे टाळावं. या दिवशी आपल्यातील वाईट गोष्टींची होळी त्याचप्रमाणे दहन हे करायचे असते. कुठल्याही प्रकारची वाईट व्यसनं ही करू नयेत. होळी पौर्णिमेला ब्रह्मचर्याचे पालन करत ईश्वरी साधना आणि उपासनेमध्ये दिवस हा व्यतीत करावा. होळीच्या दिवशी केलेली उपासना माणसाला उत्तम फळ देणारीही ठरते. खास करून होळीच्या रात्री माता लक्ष्मीची उपासना केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्यावर कायम राहतो. यामध्ये माता लक्ष्मीच्या मंत्रांचे पठण, स्तोत्र यांचा समावेश आपण करावा. चौथी गोष्ट म्हणजे सूर्यास्ताआधी holika dahan करू नये. होळीमध्ये भाजलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहतो अशी मान्यता आहे आणि त्यामुळेच होळीची राख दुसऱ्या दिवशी घरी आणल्यास घरातील नकारात्मकताही दूर होते अशीही मान्यता आहे. या पवित्र दिवशी कुणाशीही खोटं बोलू नये, कुणाची फसवाफसवी करू नये. या दिवशी आपल्या हातून वाईट कृत्य होणार नाहीत याची विशेष काळजी आपण घ्यावी. होळीला हळदी, कुंकू, अक्षदा, जल, बतासे, खोबरे, गाईचं तूप, काळे तीळ, खीर, पुरणपोळी या गोष्टींची आहुती आपण द्यायची आहे. तसेच होळी ज्या ठिकाणी पेटवणार असाल ते ठिकाण स्वच्छ करावं, तसेच तिथं पाणीही शिंपडावं आणि सुंदर सुशोभित अशी रांगोळी काढावी. त्यानंतर एरंड किंवा ऊस असं चारही बाजूंनी उभे करून मग त्यामध्ये गोवऱ्या आणि सुकी लाकडंही ठेवावीत आणि मग होळीला आपण पेटवायची आहे. प्रदक्षिणाही घालावी. नैवेद्य, पूजा अर्पण करून होळी पूर्ण जळाल्यानंतर शांत झाल्यावर दूध व तूप शिंपडून ती शांत करावी. होळी सण साजरी करताना आपल्याकडून इतरांचे नुकसान होणार नाही याची विशेष काळजी आपण घ्यावी. सण साजरी करताना त्याचे महत्त्वही जाणून घ्यावे. होळी पेटवताना आपल्यातील दुर्गुणांचा, दोषांचाही त्याग करावा, त्याचं दहन करावं. हा सगळ्यात मोठा होळीचा उद्देश तसेच हेतू आहे. तो समजून घेऊनच आपण होळीचा सण हा साजरी करावा. सकारात्मकतेनं आनंद पसरवण्याचा सण साजरा हा करावा. इतरांना त्रास देऊन केलेल्या साधनेचा देव कधीही स्वीकार करत नाही हे लक्षात ठेवूनच आचरण करावे. त्याचप्रमाणे कुणाचंही मन किंवा त्याला त्रास होणार नाही या गोष्टीची आपण काळजीही घ्यावी आणि देवही त्या व्यक्तींचीच पूजा, साधना स्वीकार हे करत असतात. तर मंडळी, अशा प्रकारे आपण या 4 ते 5 चुका अजिबात करायच्या नाहीत, त्यामुळे आपला सणही आनंदात साजरे हा होत असतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे काही कमेंट्स असतील तर तेही तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ.